राष्ट्रवादीच्या नगरसेविका श्रद्धा लांडगे, माजी उपमहापौर सन्मान्य सुदामराव लांडगे.
राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवडमध्ये लागलेली घरघर थांबायचं नाव घेत नाहीये. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या 7 नगरसेवकांनी आणि 50 पेक्षा जास्त आजी माजी पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि कालपर्यंत राष्ट्रवादीला नावं ठेवणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आता राष्ट्रवादीचे नगरसेवक राष्ट्रभक्त वाटायला लागलेत.
जे राष्ट्रभक्त आहेत, जे देशभक्त आहेत, जे समाजभक्त आहेत, ज्यांना सामाजिक परिवर्तन करायचं आहे, असे सगळे लोक आमच्या सोबत येतील. कारण आमच्या जीवनामध्ये आम्ही हे ठरवलं आहे, आम्हाला सत्ता हवी आहे, पण सत्ता हे आमचं साध्य नाही आहे.
प्रवेश करणाऱ्यांवर मात्र कौतुकाचा वर्षाव केला. एकीकडे राष्ट्रवादीला नावं ठेवायची आणि त्यांच्यासाठी भाजपची दारं मात्र उघडी ठेवायची असा भाजपचा डाव असल्याची टीका होतीये.
कोण त्यांच्या पक्षात येतं हा खरं पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचा हा अंतर्गत प्रश्न आहे, संपूर्णपणे अंतर्गत प्रश्न आहे. त्यातल्या कुठल्या उमेदवाराला ज्या क्षणी युतीचा निर्णय येईल त्यानंतर भारतीय जनता पक्षात जर शिवसेनेला आक्षेपार्ह असलेली माणसं समोर उमेदवारीसाठी समोर आली तर त्याबाबत नक्कीच चर्चा करू.
हे राष्ट्रवादीचेच लोक आहेत ना, म्हणजे भाजपचा राष्ट्रवादी होतोय की राष्ट्रवादीची एक पोट शाखा भाजप म्हणून काम करते, असं काहीसं चित्र शहरामध्ये निर्माण झालंय.
मात्र कुणी कितीही उखाळ्या पाखाळ्या काढल्या तरीही भाजप आणि राष्ट्रवादीतला अलीकडे वाढलेला घरोबा हा आता काय लपून राहिलेला नाहीये आणि म्हणूनच आज नगरसेवकांचं आदान प्रदान करणारे या दोन्ही पक्षातील नेते उद्या विचाराचंही आदान प्रदान करतील असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Govind Wakade, Ibnlokmat, Pimpri Chinchwad.